Manoj Jarange Patil यांची आज Latur मध्ये मराठा आरक्षण जनजागरण शांतता रॅली होणार आहे आणि दुपारी काही वेळामध्ये आता बारा वाजता या रॅलीला सुरुवात होईल. त्यासाठी जरांगे पाटलांचं शहरामध्ये आगमन होईल, त्यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभेसाठी खास असा एक मंचही तयार करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आमच्या प्रतिनिधींनी.
मध्ये येणार आहेत. आपण पाहू शकताय की छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांची जय्यत तयारी जी आहे ते केलेली आहे. आपण पाहिलं तर गेल्या आठ दिवसापासून याची तयारीला त्यांचे मराठा बांधव तयारीला लागले होते. मनोज जरांगे पाटील हे आज दुपारी बारा बारा वाजेपर्यंत Latur मध्ये पोहोचणार आहेत. त्यासाठी सबंध जिल्हाभरातून मराठा बांधव हे आता Latur मध्ये यायला सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी होती?
अ, अक्षरशः आमच्यासाठी हा एक अ, आयुष्यातील खूप मोठा सण असल्यासारखा आजचा दिवस आहे. अ, आजच्या या दिवसासाठी आम्ही गेली महिना प- महिनाभर झाला आम्ही झटतोय आणि ही तयारी आज कंप्लीट झाली आहे. बारा वाजता दादांचं आगमन Latur मध्ये होईल.
नक्कीच आपण पाहिलं तर मराठा बांधव हे आता मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. त्यामुळे आता बारा वाजले बारा वाजेपर्यंत मनोज दादा हे नांदेडवरनं Latur मध्ये पोहोचतील अशी माहिती आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee चोवीस तास.